hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून कंटिन्यू ब्लॉग येत नाही, काही दिवसांचा गॅप होत पडतो. तर त्याच्यामागे कारण म्हणजे तब्येतांचं कारण आहे. आधी तर शिवांश अद्विकच्या तब्येती खराब झाल्या होत्या, आता माझी तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे कंटिन्यू ब्लॉग आले नाही. आता जरा बरं वाटतंय, पण तरी आवाज खूप बसल्यासारखा आहे, पण बाकी तब्येत वगैरे वगैरे चांगले. तर मग ब्लॉग बनवायला घेतला. तर इथे माझं सकाळचं routine सुरू आहे. घरातले आवरावर करत आहे. सकाळचे 9 वाजले होते. मिस्टर आणि शिवांश गेले होते. शिवांश स्कूलला गेला होता आणि मिस्टर ऑफिसला गेले होते. त्यांना टिफिन वगैरे बनवून दिला होता. तर आता किचनमधलं पण आवरायचं बाकी होतं. तसंच म्हटलं हॉल आवरावा आधी. इकडे अद्विक खेळत असतो, मग त्याला खेळायला बरी जागा असते. नाहीतर मग इकडे सगळं सामान असलं ना, मग त्याच्यावरच तो खेळत असतो. पडण्याची पण भीती असते, काही लागण्याची पण भीती असते अडकून. तर म्हणून मग म्हटलं की चला इकडचं आवरून घ्यावं, त्याच्यानंतर मग किचनमधलं आवरायला घ्यावं. तर इकडचं सगळं आवरून घेतलं, सगळ्या ब्लँकेट्सच्या वगैरे घड्या करून घेतल्या, सोफा कम बेड व्यवस्थित लावला, त्याच्यावरच्या उशा व्यवस्थित लावल्या आणि अद्विक त्या टेबलमध्ये बसून खेळत होता. त्याला म्हटलं तू खेळते की चलते, तर मी खेळतो म्हणाला, तर तो तिथे होता. तर मग म्हटलं चला अद्विक तिकडे खेळत आहे तोपर्यंत किचनमध्ये सगळं सावरायचं बाकी होतं. फक्त टिफिन बनवून दिला होता आणि ते गेले होते निघून. मग म्हटलं की चला आपण आता हॉल आवरावा आधी, त्याच्यानंतर मग किचन आवरावं. तर असं म्हणजे एकाच वेळेस सगळं मग आवरून घेता येते इकडचं. म्हणून मग जो जो काही पसारा पडला होता स्वयंपाक केल्यानंतरचा, टिफिन वगैरे बनवल्यानंतरचा, तो सगळा आता आवरायला इथे सुरुवात केली आहे. तर भाजी वगैरे कढईमध्ये होती ती काढून ठेवली. म्हणजे एवढी मोठ्या कढईमध्ये भाजी थोडीशी दिवसभर ठेवू वाटत नाही. मग मिस्टरांना कधी टिफिन वगैरे दिला नाही आणि ते घरी जेवण करायला यायचे असले ना, तर मग ते राहते भाजी, पण जास्त असते त्याच्यामुळे, पण ते मग थोडीशी असली की मग काढून ठेवते. तर इथे सगळं जेवण वगैरे व्यवस्थित तसं काढून ठेवलं आणि बाकीची जी भांडी होती ती सगळी बेसिंगमध्ये ठेवून दिली आणि गॅस ओटा आवरायला घेतला. गॅस ओट्यावरती गव्हाचं पीठ पडलेलं होतं <laughs> आणि ते पण आवरायचं बाकी होतं. तसा मला गॅस ओटा गॅस घासून घ्यायचा होता. आज जरा नाश्त्यामध्ये वेगळा नाश्ता बनवू म्हटलं. अद्विक होता आणि मी होते आणि शिवांश तर स्कूलमध्ये गेला होता. आम्ही दोघंच जण होतो, मग दोघांसाठी थोडासा नाश्ता करूया. नेहमीच पोहे, उपमा, शेवया फोडणीच्या, नाहीतर मग इडली वगैरे खातच असतो. म्हटलं आज ना ऑमलेट बनवावं. गुरुवारी मिस्टरांनी अंडी आणली होती, तर मग त्या दिवशी मी अंडा करी बनवली होती आणि त्यातले 2 अंडी शिल्लक राहिली होती, फ्रीजमध्ये ठेवली होती. तर म्हटलं चला जा ऑमलेट बनवावं, म्हणजे अद्विकला पण नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं खायला मिळेल आणि मला पण होऊन जाईल त्याच्यासोबत नाश्त्याला. म्हणून मग 2 अंडी ते मी फोडून घेते आणि त्याचं आज ऑमलेट बनवणार होते. ऑमलेटमध्ये जास्त काही टाकत नाही, कांदा आणि कोथिंबीर कट केली होती आणि तेच टाकणार होते. आणि मिरची वगैरे आपण टाकू शकतो, पण लहान मुलं खात असले तर मग आपण मिरची पावडरच टाकायचा थोडासा, म्हणजे त्याच्या तोंडामध्ये घासामध्ये मिरची लागणार नाही याची काळजी आपणच घ्यायची. म्हणजे कसं की मुलं पोटभर खातील ना, जर मिरची लागलं तर ते खाणार नाही. तर इथे मिरची वगैरे न टाकता मिरची पावडर, हळद, मसाला आणि मीठ टाकून थोडंसं जिरे टाकून ते चांगलं फेटून घेतलं.
गॅसवरती तवा मी गरम करायला ठेवला होता, त्याला तेल लावून घेतलं आणि त्याच्यावरती जे फेटलेलं अंड्याचं मिश्रण होतं ना ते थोडं अर्धं टाकलं होतं, म्हणजे त्याचे दोन ऑमलेट होणार होते, दोन अंड्याचे, आणि दोनच मी करणार होते दोघांसाठी. म्हटलं चला अर्धं टाकलं आधी तव्यावरती, त्याचं एक ऑमलेट बनवून घेतले, ते तुम्हाला दिसत आहे. आणि एका ऑमलेटचं जे मिश्रण होतं ते तसंच होतं. तर आधी म्हटलं अद्विकला द्यायला पाहिजे खायला, कारण तर त्याची लुडबुड चालू होती. तर त्याला बनल्या बनल्या त्याला गरम गरम म्हटलं तू खा आधी. तर त्याला हॉलमध्ये जायला सांगितलं आणि तो तिकडे जाऊन मस्त आपला ऑमलेट एन्जॉय करत होता. तोपर्यंत म्हटलं मी इकडे दुसरा आता तयार करते. दुसरं बनवायला टाकलं तोपर्यंत ना आज कॉर्पोरेशनचं पाणी पण येणार होतं, तर आलं होतं कॉर्पोरेशनचं पाणी. ते त्याची आणि इकडे ऑमलेटची पलटवण्याची गडबड सुरू झाली. तर मग <laughs> पाणी भरू की ऑमलेट पलटू, ऑमलेट पलटवता पलटवता ते झालं फोल्ड आणि ते मग परत पूर्व म्हणजे पूर्ववत झालंच नाही. तर मग ते तसंच फोल्ड झाल्यावर तसंच शिजवलं, म्हणजे ते पकोड्यासारखंच झालं. आणि मग जाऊ दे म्हटलं आता तसंच शिजवून घेतलं, कारण ते मलाच लागणार होतं खायला. आणि मग ते तसंच पलटून पलटून शिजवून घेतलं. आणि मग इकडे कॉर्पोरेशनचं पाणीसुद्धा मी भरून घेत आहे सोबत सोबत. तर हंडा आणि माठ मी इथे भरून घेतला आणि त्यानंतर इथे ऑमलेट पण गरम गरम होतं. तर म्हटलं चला आता आपणही खायला घ्यावं. अद्विक इकडे बसलेलाच होता हॉलमध्ये ऑमलेट खायला. त्याचं अर्धं ऑमलेट खाऊन झालं होतं, अर्धं तसंच होतं. म्हटलं चला आता आपण त्याला भरवावं थोडं थोडं आणि आपण हे खावं. तर गरम गरम ऑमलेट खरंच खूप छान लागते आणि मला चपातीमध्ये रोल करून खायला खूप आवडते. पण आज नेमाने चपात्या कमी झाल्या, म्हटलं जाऊ दे चपात्या कमी झाल्या असंच खावं. म्हणजे मग शिवांश वगैरे स्कूलमधून आला की जेवतो आणि त्याला ना चपात्या लागतात जेवण करायला, म्हणून म्हटलं चला नको, आपण चपाती खाल्ली तर त्याला कमी पडणार, म्हणून मग चपाती न खाता तसंच ऑमलेट खाल्लं. माझं संपलं होतं ऑमलेट खाऊन. आणि त्यानंतर मग अद्विकचं चालू होतं टीव्हीजवळ बसवून खाऊ घाल मला मम्मी. मग टीव्हीजवळ बसवल्यानंतर टीव्ही सुरू झाली की मला सकाळी थोडेसे तरी गाणे ऐकायला आवडते. तर मग मी गाणे लावले, इथे गोविंदाचं गाणं सुरू झालं होतं आणि मग ते डान्स करायला लागलो दोघंही मायलेकं आम्ही. इथे बघू शकता कसं डान्स करतो पागलासारखे. तर बाईची परिस्थिती कशीही असू दे, कोणत्याही परिस्थितीत ती असू दे, तब्येत जरा खराबही असली तरी घर, घरातले कामं आणि मुलं याच्यातून तिला सुट्टी मिळत नाही. तर जराशी तब्येत बरी वाटायला लागल्याबरोबर लगेच मी इथे बघा तुम्हाला डान्स करताना दिसत आहे. मला खूप आवडते डान्स करायला आणि मी करते. तर चला मग आता इथे आम्ही मस्त ऑमलेट एन्जॉय करत आहोत, डान्स करू करू मी पण खात आहे, अद्विकला पण खाऊ घालत आहे आणि डान्स पण करत आहे. तर इथे ऑमलेट वगैरे खाऊन झालं आणि मग राहिलं होतं किचनमधलं परत एक महत्त्वाचं काम म्हणजे ती भांडी. तर भांडी घासून घेतली आणि ती ना टपामध्ये आता मी ठेवून देत आहे. आणि मला गॅस ओटा गॅस चांगला घासून घ्यायचा होता, कारण तर मी बनवलं होतं ऑमलेट. ऑमलेट बनवल्यानंतर किंवा अंडा भुर्जी बनवल्यानंतर तसाच गॅस आणि गॅस ओटा ठेवू वाटत नाही. वाटल्यास तर अंडा करी वगैरे केली तर काही वाटत नाही, पण ऑमलेट आणि भुर्जी वगैरे केल्यानंतर ना गॅस ओटाने गॅस चांगला घासून घेतच असते. आणि ते आता निमित्त पण सापडलं मला घासून घेण्यासाठी आणि चांगलंच झालं, कारण तर माझं किचन चांगलं क्लीन झालं, गॅस पण चांगला क्लीन झाला आणि ओटासुद्धा क्लीन झाला त्याच निमित्तानं.
तर भांडी वगैरे घासल्यानंतर चांगला गॅस आणि गॅस ओटा घासून घेतला आणि इथे मी धुवून घेत आहे चांगला. पहिले ना मी असं पाईप लावूनच धुवून घ्यायचे, तर ते बर्नरमध्ये वगैरे पाणी चाललं जायचं. त्याच्यामुळे काय व्हायचं, कधी कधी मग बर्नरचा फ्लेम जो आहे ना तो खूप कमी यायचा. मग त्याच्याने मग आता मी काय करते, सरळ असं थोडंसं भांड्याने वगैरे कोणत्याही पाणी टाकते आणि त्यानंतर मग ते चांगलं धुवून घेत असते आणि मग कपड्याने पुसून घेत असते. तर तसं मग आता इथे मी दोनदा चांगलं पाण्याने धुवून घेतला गॅस ओटा आणि त्यानंतर कपड्याने चांगला पुसून घेत आहे गॅस ओटा आणि गॅस. काय होते मग पाण्याचे डाग वगैरे पडत नाही. आणि ते गॅसवरच्या ज्या बर्नरवर कड्या असतात ना, स्टँड असतात, ते सुद्धा घासून घेतले आणि मग ते पण इथे ठेवून दिले. आता गॅस ओटा घासायच्या आधी आणि मी हे पोछा मारतच नाही, आधी किचनचं काम आवरून घेते आणि घरातले सगळे काम आवरून घेते आणि त्यानंतर मग पोछा मारत असते सगळ्यात शेवटी. कारण तर पाणी सांडतं गॅस ओटा गॅस घासताना, मग ते पाणी परत परत पुसावंसं वाटत नाही. म्हणून मग एका वेळेस जे काही सांडलं असेल ना मग ते पोछा मारताना सगळं क्लीन होऊन जातं. म्हणून मग मी सगळे कामं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग पोछा मारून घेत असते. झाडू तर मी आधीच मारून देत असते जेव्हा घर आवरून घेत असते तेव्हा. असो, पोछा मारून झाला, मी आणि अद्विक फ्रेश झालो आणि तयारी करत आहोत शिवांशला घ्यायला जाण्याची स्कूलमध्ये. तर माझी तयारी झाली होती, अद्विकची तयारी बाकी होती. म्हटलं चला त्याला घ्यावा आता तयार करायला. आणि मग पॅराशूट तेल मी नेहमी वापरते घरामध्ये, पण यावेळेला ते संपलं, कारण तर मागच्या वेळेला डीमार्टमधून नव्हतं आणलं. तर म्हटलं चला आता थोडंसं तयार म्हणजे थोडे दिवस बाकी किराणा आणायला. तर मग मिस्टरांनी बजाज ते तेल आणलं होतं, त्यांना आवडते ते तेल, तर मग कधीतरी वापरते. तर मग इथे तयारी वगैरे करून झाली आणि आम्ही निघालो मग शिवांशला घ्यायला जायला स्कूलमध्ये. स्कूलमधून आल्यानंतर मग परत मुलांचं आवरायचं असतं. सगळ्यात जास्त महत्त्वाचं असते की त्यांचं जेवण. मग सकाळी आम्ही नाश्ता केला होता अद्विक आणि मी. तर शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर अद्विकला जेवण चारलं, त्याच्यानंतर शिवांशला पण जेवण दिलं आणि मी पण जेवण केलं आणि अद्विकला झोपून दिलं. आता अद्विकला झोपून दिल्यानंतर लगेच शिवांशला म्हटलं होमवर्क करायला घे, काय काय ते बघू. शिवांशला आज स्कूलमधून होमवर्क क्राफ्टमध्ये घरटं बनवायचं होतं, तर त्याच्यासाठी गवत लागणार होतं. मग गवत असं आजूबाजूला मिळत नाही, तर ते गार्डनमधूनच आणावं लागणार होतं. म्हटलं ते नंतर करूया, पण पहिले आधी होमवर्क करून घे, त्यानंतर बघू आपण. आता तयारी केली आहे, मुलांची पण तयारी केली आहे आणि जात आहे गार्डनला. आणि गवत आमच्या आजूबाजूला अजिबात मिळत नाही, तर थोडंसं गवत आणायचं आहे, तर ते गार्डनमध्ये मिळतं बारीक गवत. म्हणजे घरटं बनवायचं आहे, परत अंडी वगैरे ते सगळं बनवायचं आहे, तर मग त्याच्यासाठी गवत लागणार आहे. गवत आजूबाजूला आहेच नाही, तर मग म्हटलं चला गार्डनमध्ये घेऊन जाते, थोडा वेळ मुलांना तिथे खेळवते आणि ते पण फ्रेश होणार आणि मग माझं काम पण होणार. शिवांशने बॅगमध्ये बॅट बॉल भरले आणि आता मला त्यांच्यासाठी पाण्याची बॉटल घ्यायची. गार्डनमध्ये जायचं म्हटलं तर मुलांची सगळी सोय घेऊन जावी लागते, तर पाण्याची बॉटल घेते.
हो हो, जाऊ जाऊ. बाहेर कधी चलते मम्मी, बाहेर बाहेर असं अद्विकचं चालू आहे. आता याच्यासाठी पाण्याची बॉटल घेते भरून. आणि बिस्किट घेऊ का शिवांश? आज बाहेरचं काही खायचं नाही बरं का, पहिलेच तब्येती खराब होत्या.
नको बिस्किट नको.
बिस्किट नको नको काही, मग पाणीच घेते. लवकर यायचं आहे, जास्त वेळ मी थांबणार नाही आहे. हा, लवकर येऊ आपण आज. शिवांशला ना जितका वेळ गार्डनमध्ये खेळू दिलं ना तितका वेळ तो खेळणार नाही, म्हणणार नाही, घराकडे यायचं नाव पण घेणार नाही तो. तर आज तर माझी इच्छा नव्हतीच जाण्याची, पण त्याला होमवर्क दिलाय, क्राफ्ट बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी मग जावं लागणार. सरळ आता गार्डनमध्ये जाते आणि तिकडे गेल्यानंतर बोलते. चला. तर आता आलो गार्डनला आणि आल्याबरोबर अद्विक तर काही खाली उतरलाच नाही, त्याला घेऊनच चालावं लागत आहे. आम्ही आलो गवत नेण्यासाठी, पण इथं काही गवत दिसत नाही नेण्यासारखं. शिवांश
थोडे छोटे छोटे
छोटं छोटं आहे, खूप छोटं आहे. काढू तरी कसं तरी काढू आपण हा इथलंच. बघ बरं निघते का? हा निघते निघते, थोडंसं पाहिजे, जास्त नाही पाहिजे. निघते, नंतर घेऊ. घसरपट्टीकडे धावत निघाला शिवांश. आणि पाण्याची टाकी. ते बघ दादा. चला असो, शिवांश तिथे खेळत आहे खेळण्यांवरती. आणि आत्ताच नुकतंच गार्डन उघडलं ना, तर जास्त गर्दी पण नाही आहे.
हे हे हे.
तर मुलांना गार्डनमध्ये आणण्याचं, त्यांना खेळवण्याचं काम ते सगळं माझंच आहे, मलाच करावं लागतं. आणि आता तुम्ही बघू शकता आजच्या या ब्लॉगमध्ये की माझ्या दोन मुलांसोबत माझं दिवसभराचं routine कसं होतं. तर असं असतं माझं रोजचं माझ्या दोन मुलांसोबतचं routine. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक करत जा, एक कमेंट करून देत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत जा. तर शिवांश घेत आहे गवत क्राफ्टसाठी. हां, इथे टाक, पिशवीत टाक.
मम्मी.
हां टाक.
दगड राहू दे. मम्मी.
हां, तर आता ज्या कामासाठी आम्ही गार्डनमध्ये आलो होतो ते काम झालं आहे, म्हणजे गवत घेतलं आहे आणि आता निघालो घराकडे.
बाय.
<laughs> तर मगाशी तुम्हाला सांगितलं घराकडे आम्ही निघणार होतो. मग येता येता थोडंसं मैत्रिणीच्या घराकडे गेलो आणि तिकडनं यायला जरा उशीर झाला. तर आता रात्रीचे वाजले 7 आणि आता घरी पोहोचलो. शिवांशला जे क्राफ्ट बनवायला दिलं होतं होमवर्कमध्ये त्याचं सगळं सामान आणलं, गवत पण आणलं. तर ते सगळं आता आणलं आहे, पण गवत ना मी सुकायला ठेवून दिलं आहे गॅलरीमध्ये. चला उद्या बोलते.